कैलास पाटील साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मागाशी मला एक पॉईंट पॉईंट इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून जो विषय मांडायचा होता तो पहिल्यांदा मांडतो.
आपण
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाचे आले का? पॉईंट. अध्यक्ष महोदय, मागच्या महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते.
बसा ना. दोन मिनिट, दोनच मिनिटात होतं ते,
त्यावेळेस राज्य सरकारच्या वतीने शंभूराजे देसाई व काही आमदारांनी त्यांची भेट घेऊन त्यांना जी आश्वासनं दिली होती ती तेरा जुलैपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता केली जाईल असं सांगितलं होतं.
लगेच बोलायचं
अध्यक्ष महोदय, मला आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचं, याबाबत काय केलं हे सरकारनं सभागृहाला सांगावं.
कशा दोनशे त्र्याण्णव ना?
महोदय.